आमच्या सर्व दर्शकांना, हितचिंतकांना, जाहिरातदारांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गजेंद्रसिंग राजपूत, संचालक नंदुरबार फ्लॅश न्यूज आणि नंदुरबार फ्लॅश न्यूज परिवार.
नंदुरबार शहरात मकर संक्रांतनिमित्त जल्लोष पाहायला मिळाला. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला युवकांकडून पतंगोत्सव साजरा करण्यासाठी तयारी करण्यात आली होती. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत साऱ्यांनीच घराच्या गच्चीवर जाऊन पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटला. यात युवती व महिलांचा लक्षणीय सहभाग होता. घराच्या गच्चीवर युवकांनी ध्वनिक्षेपक लावून चित्रपटाचे गीत वाजवण्यात येत होते. पहाटेपासूनच नागरिक आपल्या घराच्या गच्चीवर पतंग उडवायला सुरुवात केली. जसजसा दिवस उजाडत होता तसतसा गच्च्यांवर गर्दीच गर्दी पाहायला मिळत होती. पतंग उडवण्यात सारेच दंग झाले होते. निळभोर आकाश रंगबिरंगी पतंगांनी जणू काही नटलं होतं. प्रतिस्पर्धकांची पतंग उडविणार यांची पतंग कापल्यानंतर काट हे म्हणत जल्लोष करण्यात येत होता.
आज मकर संक्रांतीमुळे आम्हाला शाळेला सुट्टी व सगळे आम्ही इकडं सोबत पतंग एन्जॉय करतो आहोत.
एन्जॉय करतो आहोत. आणि आज दिवसभर आम्ही इथेच बसून खा
आज दिवसभर आम्ही इथेच इथेच बसून खाणार पिणार आहोत. तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या.
जेवण आणि तिळगुळ आणि सर्वांना तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला सर्वांना.
मकर संक्रांतीच्या.